कृष्ण परमात्मा कुंतीजवळ आले आणि सांगतायत ना की आत्या काय निरोप द्यायचा. त्यावेळेला आपल्या मुलांनी अन्याय सहन करायचा नाही, त्यांच्यामध्ये असणारं क्षत्रियत्व जागाच झालं पाहिजे, हा काहीसा विचार कुंती मातेच्या मनात आला. आणि कुंतीने सांगितलं, कृष्णा जातोच आहेस ना तर तू बैस आधी माझ्या समोर, मी तुला एक आख्यान सांगते. मी जे सांगितलेलं आख्यान आहे ते जसंच्या तसं माझ्या पुत्रांना जाऊन तू सांग आणि त्यांना सांग की तुम्ही सुद्धा क्षत्रिय पुत्र आहात, तुमच्यातली वीरश्री जागी झालीच पाहिजे, अन्याय सहन करायचा नाही. कोणतं बरं आख्यान सांगितलं कुंतीने? कृष्ण परमात्म्याला समोर बसवून घेतलंय आणि सांगतेय की हे कृष्णा, मी तुला विदुलेचं आख्यान सांगते. अरे विदुला ती आपल्या पुत्राला दरवेळेला सांगायची की अरे तू एक क्षत्रिय पुत्र आहेस, राजाचा पुत्र आहे, राजगादी कशी चालवायची आहे तुला नक्की माहिती आहे. मग शत्रूंना आक्रमण करत असताना आपलं राज्य जात असेल तर त्याला थोपवायचंय, उठ तू शस्त्र हाती घे आणि चाल कर शत्रूवर. अरे भ्याडासारखा काय बसून राहिलास? विदुलेनं आपल्या पुत्राला सांगितलं, पुत्र शांतच. विदुलेच्या लक्षात आलं की आपला पुत्र काहीसा शांत आहे, हा सगळं राज्य तर घालवणार नाही ना. दुसऱ्या दिवशी पुन्हा विदुला त्या मुलाला सांगतेय, अरे क्षत्रिय पुत्र आहेस, राजाचा पुत्र आहेस, भ्याडासारखा बसून राहू नकोस. दर दिवशी ती सांगायची, बोल बोल बोलायची आणि दर दिवशी माता बोलली की हा पुत्र तसाच शांत, तसाच शांत. कित्येक दिवस पर्यंत हेच घडत राहिलं. आज माता खूप क्रोधात आली, विदुला खूप क्रोधात आली आणि तिने सांगितलं, अरे तुला समजतं का? मातेचा आवेग जास्त होता. आज मातेचा आवेग वाढलेला हे पाहिल्याबरोबर तो पुत्र उठला, मातेच्या चरणावर नतमस्तक झाला आणि मातेला सांगतोय की हा माते, तुला वीरश्री पाहिजे, यशस्वी पाहिजे ना, हा निघालो आणि आता परत येईल तो यशस्वी घेऊनच येईल. माता काहीशी समाधानी झाली, विदुला समाधानी झाली आणि पुत्र गेलाही गेला, शत्रूवर चाल करून गेला आणि घनघोर युद्ध केलं, लढाई केली आणि यशस्वी घेऊन आला, विजयश्री मिळाली. आल्याबरोबर मातेनं त्याला दारात थांबवलं, पंचारती घेतली आणि ओवाळलं आणि आल्यानंतर पुत्राला तिने जवळ घेतला, बसवलं आणि त्याला ती विचारती झाली, अरे बाळा, दर दिवशी मी तुला रागवत होते, तुझ्यामध्ये वीरश्री संचारली पाहिजे हा विचार करत होते. दर वेळेला तू शांत बसत होतास, मग अचानक हे कसं घडलं? त्यावेळेला पुत्राने उत्तर दिलं की माते, ज्या ज्या दिवशी तू मला अन्यायाविरुद्ध लढण्याची भाषा करत होतीस, ज्या ज्या वेळेला तू मला अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी लढण्याची शक्ती देत होतीस, त्या त्या वेळेला माझं रक्त सळसळत होतं. परंतु खरं सांगू का माते, माझ्या संपूर्ण शरीरातलं रक्त सळसळत होईपर्यंत मी वाट पाहत थांबलो आणि ज्या दिवशी मला समजलं की माझं संपूर्ण रक्त सळसळत झालेलं आहे, आता अन्याय सहन करायचा नाही, त्या दिवशी मी निघालो आणि हे बघ, ही विजयश्री मला मिळालेली. हे कृष्णा, माझ्या पुत्रांना तू हे आख्यान जसंच्या तसं सांग, कारण माझ्या पुत्रांना हे सांग की आतापर्यंत तुम्ही अन्यायच सहन करत आलेला आहेत. त्या अन्यायाचा, सहनशीलतेचा अतिरेक नको व्हायला. अन्यायावर न्यायी भाव मिळालाच पाहिजे. युद्ध थांबायलाच नकोय आणि युद्ध झालंच पाहिजे, युद्ध झालंच पाहिजे. इथे एका मातेनं, कुंतीनं हा निरोप देऊन सुद्धा आपल्या पुत्रांना हेच दाखवलंय की न्यायी मार्गाने जाणाऱ्यांना विजय प्राप्त होतो. ठीक आहे, काही कालखंडपर्यंत अडचणींना सामोरी जावं लागत असेल, काही कालखंडपर्यंत त्या परिस्थितीला सामोरी जावं लागत असेल तर ठीक आहे, हरकत नाही आहे. आणि कृष्ण परमात्मा भेटायला गेले. पुढे युद्ध झालं, महाभारताचं युद्ध झालंच झालं, पांडवांचा विजय झाला. आणि हा पांडवांचा विजय झाला त्यावेळेला विजयश्री मिळाली, परंतु सगळं काही शांत निरामय. गांधारीचे 100 पुत्र गेलेले आहेत, सगळे आपतेष्ट गेलेले आहेत, पांडवांचे 5 पुत्रही गेलेले आहेत, फक्त 5 पांडव, द्रौपदी एवढेच काय ते शिल्लक राहिले. आणि आज युधिष्ठिर दादा जेव्हा कुंतीला म्हणतात की माते आता राजदरबारात राहायचंय, त्यावेळेला त्याच वेळेला गांधारीसह वनामध्ये जाणारी कुंती युधिष्ठिराला सांगते की बाळा, मला राजवैभवाची आस नव्हती, मला राजवैभवाचं ची भव्यता भोगायची नव्हती, कारण मी दर दिवशी भगवंताला म्हणत होते की भगवंता, या आयुष्यामध्ये मला तुला द्यायचं असेल तर तू एकच दे, ते म्हणजे मला फक्त दुःख दे. कारण ज्या ज्या वेळेला दुःख असतं त्या त्या वेळेलाच आपण ईश्वराच्या चरणावर नतमस्तक होतो. दुःख परिस्थितीच मला दे, हेच तर मी मागणं मागितलंय, मला राजवैभव नकोय, मला माझी माणसं सोडायची नाहीत, आणि माणसं सोडायची नाहीत हा विचार जेव्हा कुंतीने केला तेव्हा तिला लक्षात आलं की सुरुवातीला विवाह करून मी हस्तिनापुरामध्ये आलेले होते त्यावेळेला एका बहिणीसारखं प्रेम या गांधारीने दिलं होतं. हे माझे येतं, माझ्या माणसांना सोडायचं नाही आणि म्हणून शेवटपर्यंत या माणसांचीच मला सेवा करायची आहे. हा काहीसा विचार करून त्या राजवैभवाला न भुलता आपल्या लोकांसोबत सरते शेवटी कुंती वनात गेली आणि याच पद्धतीने वनातच तिनं आपल्या जीवनाचा समारोप केला आणि एक आदर्श माता म्हणून आपल्या समोर तिचं चरित्र ठेवलं. प्रत्येक मातेनं जर हा विचार केला की माझ्या पुत्राला न्यायी मार्गाने चालवायचंय, तर मंडळी हे कुंतीचं आख्यान किती चांगलं आहे. कारण ती दाखवते की मुलांनो, तुमच्यामध्ये जी क्षत्रियत्वाची शक्ती आहे तिचा वापर करा. प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये, प्रत्येक मुलांमध्ये काही ना काही शक्ती असते, त्या चांगल्या शक्तीचा वापर मातेनं मुलांकडून करून घेतला पाहिजे. तीच खरी माता. कारण शेवटी पुन्हा एकदा म्हणावं असं वाटतं की जे मुलं अत्यंत उच्च प्रतीचं यश संपादन करतात त्यांच्यासाठी आईच जन्मदात्री साऱ्या पराक्रमाला, ज्याचा प्रकाश पसरे जगती दिगंतराला. गोपाल कृष्ण भगवान की जय.